डबर नक्त नाकातला माल त्याचा निघाल्यानंतर तसल्या पोराकडे बघून आई म्हणती, हा माझं वाघाचं पिल्लू कसं बघत आहे. होय ग वाघ, चव आली तुझ्या वाघाला. वाघाचं पिल्लू म्हणती म्हणजे ही कोण झाली? वाघीण. आणि पतिदेव वाघ, आणि वाघ चोवीस तास पिऊन. अरे काय वाघन, वाघाचा परिवार. तसलं पोरग तरी म्हणते माझा वाघ कसा बघतोय का? अंतकरण आईच आहे ना. अहो पहिलीत पोरग जायला लागलं आणि घाण घाण शिव्या देत होतं. शेजारीने सांगले, ए तुझ्या पोराला काहीतरी चांगलं शिकव, आता शिक पहिली जाते आणि घाण घाण शिव्या देते. आई म्हणले ग बस, लहान आहे म्हणून देत आहे घाण घाण शिव्या, मोठ्या झाल्या दिन की चांगल्या चांगल्या शिव्या. बघ आता अंजनी कवा हनुमंतराय गाडायचे बा. असले अवघड. एवढा पराक्रम केला तरी म्हणते ओ बंद करा त्या मारुतीचं वर्णन, काय माता असन. अरे त्या दुधातच ताकद होती मायबाप. अंजनी माता तर दुधाचा थेंब दगडावर पडला तर दगडाला छिद्र पडत होतं, दगड फुटत होता. म्हणून शरीर वज्रायसे कवळी ब्रह्मांड जो ब्रह्मांडाला वेढा टाकणारी शेपटी, नरवीर तानाजी मालुसरे, कर्मवीर भाऊराव पाटील, धर्मवीर महावीर हनुमंतराय, क्रांतीवीर नानासाहेब पाटील, पत्रे सरकार. हे सगळ्या वीराची व्याख्या सांगितल्याच्या नंतर तुकोबारायांकडे वारकरी गेले, विचारलं, महाराज या भारत देशामध्ये अनेक वीर झाले, पण आमचा प्रश्न आहे, तुम्ही भक्तीच्या टोकावर पोचलेली माणसं आहे, तुम्ही संप्रदायाचे कळस आहेत, तुमच्या दृष्टीने नेमके खरे वीर कोण आहेत? तुकोबाराय सांगतात, हे सगळे वीर आहेत, या सगळ्या वीरांना मी मानतो, पण माझ्या दृष्टीने खरा वीर तोच आहे जो विठ्ठलाचा झाला, तो खरा वीर आहे. कारण काळ सुद्धा त्याच्या पाया पडतो अभंगाच्या पहिल्या चरणात. जय जयकार वीर. कोण वीर आहेत? विठ्ठलाचे. तिथंच उत्तर आहे, वीर कोण? जे विठ्ठलाचे झालेत ते वीर आहेत. आणि नुसते वीर नाहीत, गाढे वीर आहेत. गाढे म्हणजे मुरलेला वीर, विठ्ठलाचे गाढे. का हो तुकोबाराय तुम्ही विठ्ठलाचे जे झाले म्हणजे वैष्णव म्हणजे संत, त्यांना वीर का म्हणता? कळी काळ पाया पडे. कळी काळ हे दोन शब्द जर का, कली म्हणजे हे कलियुग हे बी पाया पडते आणि काळ तो सुद्धा त्यांच्या पाया पडतो. कळी काळ पाया पडे, तो सुद्धा त्यांच्या पुढे हात जोडून बाय. कली काय सोपा आहे का मायबाप? कुणा पुढे बी वाकत नाही मायबाप. कलीचा महिमा तर रोज आपण बघतोय. कलीचा महिमा लय अवघड आहे. रोज टीव्हीला काय चालू आहे तीच चालू आहे ना, दारादरी वडावडी आपटापटी उचला उचले पळापळी बुकाबुकी, ह्याचे आले त्याचे गेले, हे राहिला हे उठला हे कानला हे वाकला हे बोकला हे थुकला गेला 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 ना आला आला धरला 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 गेला गेला, नुसता धिंगाणाच चालू आहे, कोणाची कोणाला मिळच नाही. ही कलियुगाचाच महिमा आहे बरं का. हा, खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खात गटकाळी, गरीबाची फाटली जुळी, उचलाय ना टोळी. कलियुगाचं लय अवघड आहे. आमच्या देशात दोन हजाराचं बंडल ज्याच्या खिशात, पन्नास शेकरवाल्याचं नाव दारिद्र्य रेषात. हा गरीब मिली बिड्या वडवडूर लय अवघड आहे. या तरुण मुलांना आईबाप सुद्धा आजकाल नको वाटत आहे, कारण कलियुगामध्ये रागोला मिळाली महिना महिना त्याच्या ध्यानातूनच जाईना. अरे मी म्हणतो नका का ध्यानातून जाईना, पण आईबापाचे करू नको ना जाईना.